सगळ्यांना. तर बघा, जात्यावरच्या ओव्या चालू आहेत आमच्याकडं. तर बघा, हां, बोला.
गाडी माग गाडी, गाडी आली आरशाची, आली आरशाची, गाडी आली आरशाची. भावाला झाला लेक, चिठी आली बारशाची, आली बारशाची, चिठी आली बारशाची. अशा पंढरपुरात काही वाजत गाजत, वाजत गाजत, काही वाजत गाजत. सावळा विठ्ठलाच लग्न देवाच लागयत, देवाच लागईत, लग्न देवाच लागईत. पंढरीला जाया मला सोबत नाही कोणी, सोबत नाही कोणी, मला सोबत नाही कोणी, सोबत नाही कोणी. पुढे विठ्ठल माग जणी, विठ्ठल माग जणी, पुढे विठ्ठल माग जणी. अशा पंढरपुरामध्ये काही वाजत गाजईत, वाजत गाजईत, काही वाजत गाजईत. सावळ्या विठ्ठलाच लग्न देवाच लागईत, देवाच लागईत, लग्न देवाच लागईत. अशा अशोकवनामंदी काही दिसत लाली लाल, अन दिसत लाली लाल, काही दिसत लाली लाल. सीतामाई ग बाळातीन दिलं लुग गड्याच पाल, लुग गड्याच पाल, दिलं लुग गड्याच पाल. रुक्मिण ग दोन दुती, देवड गगरीला उभा, अंड गगरीला उभा, देवड गगरीला उभा. दुईच्या पिरतीला हसू लागली चंद्रभागा, लागली चंद्रभागा, हसू लागली चंद्रभागा.
राघोबाचा खेळ मैना खेळून दावीती, खेळून दावीती, मैना खेळून दावीती. चिऊ ग माझी मैना चेंडू गंगणी लावीती, गंगणी लावीती, चेंडू गंगणी लावीती. हसून खेळूईनी बाळ आलया इसाव्याला, आलया इसाव्याला, बाळ आलया इसाव्याला. चिऊ ग माझी मैना मांडी देते मी बसाईला, देते मी बसाईला, मांडी देते मी बसाईला.
तर बघा, कशी वाटली ओवी सांगा आम्हाला कमेंट करून. ओवी आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला, बाय.